मेन राजाराम शाळा ही कोल्हापूर जिल्ह्याच्या वैभवशाली शैक्षणिक वारशाचा एक महत्त्वाचा भाग आहे. या शाळेनं बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्यांच्या विकासासाठी अतुलनीय योगदान दिलंय. महाराज शाहू छत्रपतींच्या शैक्षणिक क्रांतीचा वारसा जपणारी ही शाळा आज संकटात आली आहे आणि तिच्या इमारतीसह शैक्षणिक उपक्रमांचं संरक्षण व संवर्धन करण्याची नितांत आवश्यकता आहे. असं असताना काही राजकीय मंडळी या इमारतीवर डोळा ठेवून आहेत, तर काही शासकीय अधिकारी देखील त्यांच्या या दलालीला सामील असल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडचे रुपेश पाटील यांनी केलाय.
कोल्हापुरातली जिल्हा परिषदच्या मालकीची असणारी मेन राजाराम शाळा ही शाळा कोल्हापूर शहरात एकमेव अशी इमारत आहे की जी राजवाड्यामध्ये आहे. कोल्हापूरचा वैभव म्हणून या शाळेकडे बघितले जाते. कोल्हापूरचे जी कोल्हापूर संस्थान होतं त्यातले राजे आपल्या रयतेच्या प्रती कसं धोरण ठेवायचं त्यातला एक मोठा ऐतिहासिक वारसा आहे की फक्त राजाची पोरं नाही तर रयतेची पोरंसुद्धा राजवाड्यामध्ये शिकली पाहिजेत. या उदात्त हेतूनं मेन राजाराम शाळेची बांधणी केलेली होती आणि आजपर्यंत या शाळेमध्ये हजारो विद्यार्थी घडलेले आहेत. असं असताना या इमारतीवर डोळा ठेवून काही राजकीय नेते आणि त्यासनी साथ देण्यासाठी काही सरकारी अधिकारी देखील ते दलालीचं काम यामध्ये करायला लागलेत आणि सातत्याने इथं विद्यार्थी शिकायला लागलेत. त्यांच्या मानसिकतेचा विचार न करता कुठंतरी शाळा बंद होणार, शाळेमध्ये अमुक एक उपक्रम करणार, कोण म्हणतोय हॉटेल काढणार, कोण म्हणतोय प्रदर्शन मांडणार, हे आपापसात काहीतरी उगाच उठवायचं आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या पालकांच्या मध्ये शाळेप्रती भीतीदायक वातावरण वातावरण निर्माण करायचं, असं एक ह्या अधिकाऱ्यांचं धोरण सुरू आहे. त्याचा पहिल्यांदा आम्ही निषेध करतो. आज आम्ही कोल्हापूर जिल्हा परिषदेचे सीईओंना निवेदन दिलेलं आहे की हे अशा प्रकारच्या चर्चा थांबवाव्यात, शाळेला शाळा म्हणूनच बघावी. शाळेच्या ज्या रिकाम्या खोल्या आहेत त्यामध्ये कुणाचं प्रदर्शन मांडून दिखावा करण्यासाठी शाळेचा खोल्यांचा वापर न करता त्या खोल्यांमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवण्यासाठी तुम्ही काम करा, शालेय साहित्य त्याच्यामध्ये भरा, ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांची म्हणजे पुढील काळात देश घडवण्याचं काम होईल. पण त्याशिवाय शाळाबाह्य उपक्रम जर करणार असतील तर आम्ही कोल्हापुरी चपलांचं प्रदर्शन कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये सीओच्या केबिनमध्ये मांडण्यासाठी आम्ही वाजत गाजत येण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे.
कोल्हापुरात गेल्या दोन दिवसांमध्ये तापमानामध्ये मोठी घट पाहायला मिळते. पंधरा अंश सेल्सिअसवर पारा गेल्यानं जिल्ह्यात थंडी वाढली आहे. याचाच परिणाम मानवी शरीरावर होत असून यामुळे सर्दी, ताप, खोकला या आजारांमध्ये वाढ झाली आहे. कोल्हापूरची जीवनदायी असलेल्या छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयामध्ये जिल्हाभरातील रुग्णांची संख्या वाढली असून सध्या रुग्णालयामध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते. कोल्हापूर प्रतिनिधी सलमान जमादार.